ही कोणती जागा, चला सांगतो तुम्हाला पुढे. So hey guys, welcome to my new mini vlog. तर आज चाललो होतो Dharangaon. मग काय, रस्त्यात पेट्रोल पंप लागला, मग पेट्रोल भरून लागलो मार्गाला. तेवढ्यात आमच्या मातोश्री बोलल्या, मला काहीतरी खायचं आहे. मग केळी वेपर्स घ्यायला थांबलो. त्या दुकानाच्या साईडनेच एक रस्ता पद्मालय जात होता. मग काय, अचानक भयानकमध्ये आमचा प्लॅन ठरला की पद्मालय जाऊ फिरायला. मग रस्त्यातला सुंदर व्ह्यू पाहत पाहत सरळ पोचलो पद्मालय. हे तिथलं तळं. ह्या तळ्यामध्ये कमळाचे फुलं सुद्धा होते. हे पाहून आलो मंदिरात दर्शन घ्यायला. मग बाहेर पार्टी वाचून घातला ना वो मोबाईल खिशात. मग दर्शन घेऊन आलो बाहेर. तोपर्यंत घरच्यांनी नारळ फोडून ठेवलं होतं. मग न सोलता खाल्लं ना वो आपल्या अंदाजामध्ये. मग काय, बसलो गाडीत आणि निघालो गावाकडे यायला. मग इथे आमच्या घराकडे आलो. ह्या घराचा इतिहास म्हणजे माझ्या पिताश्रींनी इथे 17 वर्ष क्लासेस घेतले होते, पण ते घर आता सध्या धूळ खात पडलेलं होतं. मग मध्ये येऊन बसलो. तेवढ्यात घरच्यांची सवा भरली की घर भाड्याने देऊ. तरी ज्या लोकांना घर भाड्याने हवं असेल तर त्या लोकांनी मेसेज करा. तिथे काय आपली सोय झाली नसती, म्हणून आलो बाबांच्या घरी. मग रात्री रंगली भजनाची मैफिल. तरी आमचे पिताश्री आणि बाबा श्रीराम भजनी मंडळ Dharangaon याचे सदस्य आहे. जरी तुम्हाला भजनाचे कार्यक्रम ठेवायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मग काय, भजन ऐकून मला पण उत्साह आला. मग मी पण डफडी ठोकायला लागलो. असेच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये.